डॉक्टर बाबा साहेब आंबेडकरसबुद्धिने बोल केन्द्रीय गृहमंत्री मंत्रिमंडल हकालपट्टी करा भीम आर्मी के अध्यक्ष जमीर शेख प्रधानमंत्री कड़े मगनी भारतीय राज्यघटने से शिल्पकार व भारता के भाग्य विधाते भारतरत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर बोल केन्द्रीय गृहमंत्री अमित शाह हकालपट्टी करा अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलसामली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांनी भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे मिरज प्रांताद्वारे निवेदन देऊन मागणी केली तसेच परभणी येथील घटनेचा निषेध करून पोलीस कस्टडीमध्ये मृत्युमुखी पडलेल्या शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना दोन कोटीची मदत व कुटुंबातील एका व्यक्तीला महाराष्ट्र शासनने सरकारी सेवेत सामावून घेणे याबाबतचे निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहे व झालेल्या घटनेचे सीआयडी मार्फत चौकशी करून जे दोषी पोलीस अधिकारी व कर्मचारी संबंधित जे कोणी असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी मुख्यमंत्र्याकडे केली केंद्रीय मंत्र्यांचा वक्तव्य हे निषेधार्थ असून भारतीय संस्कृतीला अशोभनीय व निंदनीय आहे या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून आज मिरज प्रांत द्वारे निवेदन देऊन वरील मागण्या भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीन करण्यात आली आहे यावेळी भीम आर्मीचे नासिर शेख शिराज शिकारी साद गवंडी शोएब नवाडे सहित कार्यकर्ते उपस्थित होते निवेदन प्रांत ऑफिसचे नायब तहसीलदार नारायण मोरे यांनी निवेदन स्वीकारले व निवेदनकर्त्यांचे मागणी वरिष्ठापर्यंत पोहोचू असे कार्यकर्त्यांना नायब तहसीलदार नारायण मोरे यांनी सांगितले गृहमंत्री अमित शाह यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकर देशाचे संविधान निर्माते व भारताचे विधाते यांच्याबद्दल जे अवमान हवामानकारक जे शब्द वापरलेला आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि देशाचे पंतप्रधान यांनी केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्यावरती कारवाई करावी आणि अमित शहा यांनी तमाम भारतीयांकडं जाहीर माफी मागावी आणि राजीनामा द्यावा तसेच मुख्यमंत मुख्यमंत्री साहेबांनी जे परबनी सोमनाथ सूर्यवंशी यांचा जे दुर्दैवी जे मृत्यू झालेला आहे त्यांच्या त्यांना दोन कोटी आर्थिक मदत व त्यांच्या घरात घरातल्या एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये घ्यावे तसेच त्या त्याच्यामध्ये जे काही दोषी अधिकारी आहे कर्मचारी आहे त्यांच्यावरती सी आय डी मार्फत चौकशी लावून त्यांना निलंबन करावे जय हिंद जय भारत जय चिंद्र